नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमधील अनेक कलाकार असे आहेत ज्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे. काहींना यश मिळालं तर काही इंडस्ट्रीतून गायबच झाले. अशीच एक अभिनेत्री जिला इंडस्ट्रीत अठरा वर्षे झाली. तिने इम्रान हाशमी, रामचरण, अजय देवगण या स्टारसोबतही काम केलं. मात्र आजही तिला यशस्वी अभिनेत्री हा टॅग मिळालेला नाही. ही आहे अडतीस वर्षीय नेहा शर्मा. तिने फिल्म इंडस्ट्रीतील कटू सत्याचा खुलासा केला होता. यातून तिने अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगितल्या होत्या. दोन वर्षापूर्वी नेहाने एक मुलाखत दिली. त्यामध्ये ती म्हणाली, कोणत्याही कलाकाराला कधी हे माहीत नसतं की त्याला कधी आणि कोणत्या सिनेमासाठी फायनल केलं जाईल. जर समजा पाच सिनेमांसाठी निवड प्रक्रिया सुरू असेल आणि तुम्ही पाचही ऑडिशन देऊ शकतात, पण त्यातून तुम्हाला फक्त एकच सिनेमा मिळतो आणि तो तुमच्यासाठी योग्य वाटत नाही. याचा अर्थ हा नाही की तुमच्याकडे इतर शेकडो चांगल्या स्क्रिप्ट्स आहेत, असं होणं कठीणच आहे. माझ्याकडे पर्याय कमी होते. मला मर्यादित स्क्रिप्टमधूनच निवडलं जायचं, ज्यातील काही सिनेमांचा मलाच भाग होण्याची इच्छा नसायची, तरी मला त्यात काम करायला लागायचं. नेहा शर्मा बिहारचे काँग्रेस नेते अजित शर्मा यांची मुलगी आहे. तिने चिरुथा या तेलुगू सिनेमातून अभिनयात पदार्पण केलं होतं. यामध्ये रामचरणची मुख्य भूमिका होती. नेहाच्या सौंदर्यावर इंडस्ट्री फिदा आहे, पण तिला म्हणाव्या तिला चांगल्या सिनेमांच्या ऑफर्स मिळाल्या नाहीत. इम्रान हाशमीसोबत तिचा क्रू सिनेमा आला होता, तो फारसा चालला नाही. यानंतर ती यमला पगला दिवाना, यंगिस्तान, क्या सुपर कूल है हम, तुम बिन दोन, तान्हाजी या सिनेमांमध्ये ती दिसली. मात्र तिला हवी ती लोकप्रियता मिळाली नाही.